आषाढ तळायचा आहे, पण गुळाच्या कापण्या आणि तिखट पुऱ्या मात्र खायचा कंटाळा आला. म्हटलं चला यावेळेस एक वेगळी recipe बनवू. तर आज आपण केळीचीशंकरपाळी बनवणार आहोत आणि ती फक्त 1 चमचा दुधामध्ये तयार होते. खमंग खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी, जराही सोड्याचा वापर न करता चौपट फुलणारी शंकरपाळी, ती देखील केळी वापरून. महिनाभर टिकणाऱ्या खमंग खुसखुशीत केळीच्या शंकरपाळ्या. चला बनवूया आजची ही recipe. त्यासाठी एखादी वाटी, कप किंवा ग्लास, जे प्रमाण तुम्हाला योग्य वाटतं त्याने हे सगळं साहित्य मोजून घ्यायचं. तर इथे मी कप घेतला आहे, 2.5 कप मैदा घ्यायचा. जर मैदा वापरायचा नसेल तर गव्हाचं पीठही वापरू शकता. यामध्ये पाव चमचा मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने मोजून 6 चमचे साजूक तूप घेतलं. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. कडकडीत गरम केलेलं तूप लगेचच पिठावर घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. पण जर आता तुम्हाला साजूक तूप वापरायचं नसेल तर त्याऐवजी डालडा घी किंवा तेलही वापरू शकता. आता जे मोहन आहे ते पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं, त्यामुळे तर शंकरपाळ्या छान अशा खुसखुशीत होतात. तर हाताने हे तूप व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपण ह्या पिठाची मूठ बनवू तर अगदी सहज पिठाची मूठ बनते, म्हणजेच मोहन पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे पिठी साखर. इथे मी पाऊण कप पिठी साखर घेतली. पाऊण कपच पिठी साखर का घातली तर केळी देखील वापरणार आहोत आणि त्यामुळे साखरेचं प्रमाण खूप जास्त होऊ नये म्हणून पिठी साखर थोडीशी कमी घालायची, म्हणजे शंकरपाळी अगदी परफेक्ट गोडसर तयार होईल. अर्धा चमचा यामध्ये वेलची पावडर घालून आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. शंकरपाळी बनवण्यासाठी आपण केळी वापरणार आहोत आणि केळीची ही शंकरपाळी जर तुम्ही एकदा बनवाल तर नेहमी हीच शंकरपाळी बनवून खाल, इतकी अप्रतिम चवीची शंकरपाळी लागते. यासाठी मी साधीच केळी वापरली, अगदी पिकलेली केळी वापरायची, कच्ची केळी अजिबात घ्यायची नाही. तर 2 मध्यम आकाराच्या केळी घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला साधी केळी वापरायची नसतील तर सोनकेळीही वापरू शकता. आता ह्या केळी आपल्याला किसून घ्यायच्या आहेत किंवा मग मिक्सरवरनं फिरवून घेतल्या तरी चालेल. केळीचे तुकडे राहता कामा नये यासाठीच केळी किसून किंवा मग मिक्सरवरनं फिरवून घेतली तरीही चालेल. तर दोन्हीही केळी मी इथे किसून घेतलेली आहे. केळी किसून झाल्यानंतर लगेचच कणिक भिजवून घ्यायची. यामध्ये दूध किंवा पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. केळीचा जो ओलसरपणा असतो त्यामध्येच ही कणिक व्यवस्थित भिजली जाते. त्यामुळे सुरुवातीलाच दूध किंवा पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळसर होईल, शंकरपाळ्या व्यवस्थित तयार होणार नाहीत. केळीचा ओलसरपणा आणि साखर यामध्येच हे मिश्रण व्यवस्थित तयार होतं. पण जर वाटलं की खूप घट्टसर आहे तरच यामध्ये दूध घालायचं. तर इथे मी फक्त 1 चमचा दूध वापरलेलं आहे. खूप थंड दूध वापरायचं नाही, रूम टेम्परेचरवरचं जे दूध असतं ते वापरायचं. फक्त एकच चमचा यामध्ये दूध घालून आता ही कणिक चांगली भिजवून घेतली आणि अगदी परफेक्ट तयार होते. शंकरपाळीची जी कणिक असते ती थोडीशी घट्टसरच भिजवायची, खूप पातळ भिजवायची नाही. बघाल तर इतपत घट्टसर ही कणिक आहे.
तयार केलेलं शंकरपाळीचं पीठ डब्यामध्ये घालून कमीत कमी अर्धा तास ते जास्तीत जास्त 1 ते 1.5 तासापर्यंत मुरत ठेवायचं. पीठ चांगलं मुरल्यामुळे शंकरपाळी छान खुसखुशीत खमंग लागते आणि पीठ मुरलं की थोडंसं सैलसर होतं, म्हणूनच कणिक भिजवताना थोडीशी घट्टसर भिजवायची. जरासुद्धा पातळ जर तुम्ही कणिक भिजवाल तर शंकरपाळी ही कडक होईल, खुसखुशीत होणार नाही. त्यानंतर पीठ काढून अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं मळून घेतलं. याचे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. पोळी लाटण्यासाठी थोडासा मैदा घालून घेतला म्हणजे पोळी खाली चिकटणार नाही आणि अगदी व्यवस्थित लाटली जाईल. शंकरपाळीसाठीची आपण जी पोळी लाटतो ती थोडीशी जाडसरच लाटायची, खूप पातळ लाटायची नाही. आता ही पोळी तर लाटून झाली, पण शंकरपाळीला भरपूर लेयर्स यावेत यासाठी ही थोडीशी वेगळी पद्धत. लाटलेल्या पोळीचा असा रोल करून घ्यायचा आणि मग व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा आणि मग पुन्हा एकदा हे लाटून घ्यायचं. तर परत एकदा थोडासा मैदा घालून घेतला आणि आता ही पोळी आपल्याला थोडीशी जाडसर लाटून घ्यायची. शंकरपाळी खूप पातळ लाटून बनवाल तर ती कडक होते आणि खायलाही चांगली लागणार नाही. छान अशी खुसखुशीत शंकरपाळी हवी असेल तर जी पोळी आहे ती थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आणि तळल्यानंतर शंकरपाळ्या तशाही छान फुलतात देखील. तर आता ही पोळी लाटून झाली, त्यानंतर शंकरपाळी बनवण्यासाठी हे वेगळं असं कटर येतं, त्याने या शंकरपाळ्या एकसारख्या तयार होतात आणि पटकन तयार होतात, त्यामुळे कामही सोपं होतं आणि वेळही वाचतो. तर मस्त अशा एकसारख्या ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात शंकरपाळी बनवताना अगदी पटकन तयार व्हाव्या, त्या देखील एकसारख्या, म्हणून ह्या शंकरपाळी कटरचा वापर करतात. पण आता जर तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही अगदी सुरीने नेहमीच्या आपण जशा शंकरपाळ्या बनवतो तशाही बनवू शकता. पण मी म्हटलं आषाढ महिना चालू आहे, कापणीच्या आकाराच्या या शंकरपाळ्या बनवूया, म्हणून मी असा आकार दिला आहे. तुम्हाला ज्या आकारात शंकरपाळ्या हव्यात त्या आकारात तुम्ही या बनवू शकता. बघाल तर इतपत जाडसर शंकरपाळी ठेवायची म्हणजे ती छान अशी खुसखुशीत होते. खूप पातळ जर असेल ना तर ती कडक होते तळल्यानंतर. शंकरपाळी तळताना तेल खूप दूर निघेपर्यंत कडकडीत गरम करायचं नाही. हलकंसं मध्यम आचेवर तेल गरम झालं की लगेचच शंकरपाळी तळायच्या आहेत. शंकरपाळ्या तेलात घातल्यानंतर गॅस हा कमी आचेवर ठेवायचा. अगदी 4 ते 5 मिनिटं कमी आचेवर शंकरपाळ्या चांगल्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. मोठ्या आचेवर ठेवून शंकरपाळी तळाल तर ती आतून कच्ची राहते आणि थंड झाल्यानंतर अशा शंकरपाळ्या नरम पडतात. मोहन जर योग्य प्रमाणात घातलेलं असेल तर शंकरपाळी तळताना तेलात अजिबात विरघळणार नाही, अगदी परफेक्ट तयार होईल. गॅस हा लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून मस्त सोनेरी रंगावर शंकरपाळ्या तळून घेतल्या. तळण्यासाठी 7 ते 8 मिनिटं लागतात आणि अगदी खमंग खुसखुशीत भरपूर लेयर्स आलेली अशी ही केळीची शंकरपाळी वेगळ्या चवीची आहे, बनवायलाही तितकीच सोपी, चौपट फुलणारी, जरासुद्धा आपण यामध्ये सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर केलेला नाही. खमंग खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी केळीची शंकरपाळी. आजची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.